सोलापूर शहर उत्तर हा भाजपाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेली कित्येक वर्षे येथे भाजपाचे विजयकुमार देशमुख हे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षात नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचे इनकमिंग व आउटगोईंग होताना दिसून येत आहे. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील शेळगी भागातील भाजपाच्या शेहेचाळीस कार्यकर्त्यांनी काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यात गंगाधर स्वामी, राकेश भडंगे, आलम नाडेवाले, सोहेल बागवान, शहाबाज कामतीकर, गणेश शिंदे यांच्यासह भाजपाच्या शेहेचाळीस कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भाजपा तोडाफोडीचे गलिच्छ राजकारण, धार्मिक कट्टरतावाद पसरवित असून हे पटत नसल्यानेच आम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश करत असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. येत्या काळात काँग्रेस पक्षाला बळकट करणार असल्याचे पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी निर्धार केला. सदर प्रसंगी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, केदार उंबरजे, अशोक निंबर्गी, सुनील रसाळे, नागनाथ कदम, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, धीरज बंदपट्टे, चक्रपाणी गज्जम यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर प्रसंगी सागर उबाळे, यश मासाळे, सिद्धाराम जमादार, केदार लंगडे, प्रतीक लिगाडे, रुपेश थडसरे, संजय साळुंखे, महेश पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.